हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर बघा, ही आमच्या गोट्यातली सगळ्यात मोठी शेळी आहे, बिट्टलची आहे. तर ही आज सकाळी व्याली, डिलिव्हरी झाली हिची. तर हिचं साधारणतः चौथं पाचवं वेत असेल. तर हिला एक प्रॉब्लेम झाला होता दुसऱ्या वेताला. तर हिची कास बघा, केवढी कास केली हिने बघा. हिला दूध पण भरपूर, पण दुसऱ्या तिसऱ्या वेताला काय प्रॉब्लेम झाला होता का, हिला झाली मस्टडी. आणि दरवेळेस दोन दोन पिल्लं होतात, पण ह्या वेळेस झालं एकच पिल्लू. तर एक अर्थी बरंच झाले, कारण की जर दोन पिल्लं झाली तर पिल्लांची तारांबळ होते दुधासाठी, दूध पुरवणी येत नाही त्यांना. मग गाईचं दूध किंवा बाकी दुसऱ्या शेळीचं दूध पाजावं लागतं त्यांना. तर ह्यावेळेस झालं एकच पिल्लू आणि पाट झाली आहे तिला, तर बरं झालं एक अर्थी. आणि आता हिला हे दूध पुरणार आहे ह्या पिल्लाला, तर पिल्लू चांगलं होईल तयार. तर बघा, हिला गेल्या तिसऱ्या वेताला मस्टडी झाली होती, ते पण डिलेवरीच्या आधीच झाली होती, त्याच्यामुळं काय समजूनच आलं नाही. जेव्हा डिलेवरी झाली तेव्हा बघितलं तर तिच्या दुधातून त्या सडातून सगळं पाणी निघत होतं बाहेर, त्याच्यामुळं कळलं की मस्टडी झाली आहे. त्यामुळं त्यात त्याचं एक सडं गेलं. तर हे असं झालं. शेळी चांगली आहे, तिला तिचं पहिलं पिल्लू हे काही आहे आमचं बोकड, हे एक बोकड तिचं पहिलं पिल्लू आहे. आणि एक पाट होती तिची, आता दुसरी डिलिव्हरी आहे बघा इकडं. ती पण डिलिव्हरी झाली आहे कालच. तिला पण एक पाट बोकड झालं. तर ही तिची पहिली दोन पिल्लं होती, आता हे चौथं पाचवं वेत आहे. बघा पिल्लू कसं आहे बघा, सांदीला जाऊन बसले आहे. तर शेळीचा फक्त एवढंच प्रॉब्लेम झाला, बाकी दुधाला शेळी चांगली आहे. आम्ही विकणार होतो ही शेळी, पण काय जमलंच नाही, व्हिडिओ काढायला पण जमलं नाही तिचं, त्याच्यामुळं त्यातच ते डिलिव्हरी झाली तिची. जाऊ द्या म्हणलं, घरी तर घरी. आता पिल्लं मोठी झाली काय विकून टाकणार आहे शेळी. कुणाला घ्यायची असेल तर बघा, म्हणजे दुधाचा कुणाचा काय प्रॉब्लेम नसेल. गाईचं पण दूध पाजू शकतो आपण, म्हणजे 8, 10, 15 दिवसाच्या नंतर पिल्लांना, तोपर्यंत दोन पिल्लं त्या सडावरती भागतात, एवढं पण काय प्रॉब्लेम येत नाही. दूध भरपूर आहे शेळीला. तर चला बघा, कशी वाटली शेळी आणि पिल्लू नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला, बाय बाय.